जीवनामध्ये माणूस हा अनेक प्रकारच्या दुःख व समस्या यांच्यामुळे त्रासलेला असतो. असा कोणताच व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यामध्ये संकट दुःख नाही. प्रत्येक व्यक्तीला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, तो गरीब असो वा श्रीमंत. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये अनेक प्रकारचे दोष पण असतात. कुणाचा मंगळ खराब असतो, कुणाच्या मागे शनिपीडा असते, असे अनेक ग्रहांच्या समस्यांशी झगडत असतो. असेच अनेक प्रकारचे वाईट परिणाम व्यक्तीच्या जीवनात होत असतात. या सर्व समस्यांचे निराकरण श्री हनुमान चालीसामध्ये सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार दररोज हनुमान चालीसा पठण केल्याने व्यक्तीला जीवनात कोणत्याच प्रकारची समस्या येत नाही, कारण श्री हनुमानजी हे कलियुगातील जागृत देव आहेत. ज्या व्यक्तीवर हनुमानजीची कृपा होते त्यांच्या जीवनात आनंद भरभरून वाहतो. हनुमान चालीसाची प्रत्येक ओळ ओळ हा एक महामंत्रासारखा आहे. प्रत्येक माणसाने दररोज हनुमान चालीसाचे पाठ करावे. दररोज जर हनुमान चालीसाचे पाठ केले तर कोणत्याच प्रकारचे संकट किंवा कमतरता भासत नाही. हनुमान चालीसाचे जर रोज वाचन केले तर शनीची साडेसातीपासून मुक्ती मिळते. आता दररोज जर हनुमान चालीसा वाचली तर काय फायदे होतात? दररोज हनुमान चालीसाचा पाठ केल्याने आत्मविश्वास वाढतो, तसेच मनात भीती असेल तर त्यापासून मुक्ती मिळते. आर्थिक संकटामध्ये जर तोंड देत असाल तर ते आर्थिक संकट दूर होण्यास मदत होते. तसेच जर कोणतेही काम जर हातात घेतले असेल आणि त्यामध्ये जर यश मिळत नसेल तर त्या कामामध्ये काही कारणास्तव अडथळा येत असेल तर जर हनुमान चालीसा वाचल्यास ते काम पूर्ण होण्यास मदत होते. माणसाला प्रत्येक गोष्टीत अपयशाचा सामना करावा लागतो, तर हनुमान चालीसाच्या पाठाने कामात यश मिळू लागते. दररोज हनुमान चालीसा वाचल्यास किंवा पठण केल्यास नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता येते. जो दररोज न चुकता पाठ करतो त्याचे रक्षण स्वतः हनुमानजी करतात. तसेच माणूस जर आजारी असला, त्याने जर हनुमान चालीसाचे पाठ केले तर आजारही बरा होतो, तसेच तो सर्व रोगांपासून दूरही राहतो. मनात काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यास मदत होते. हनुमानजीच्या भक्तांवर वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही. हनुमान चालीसाचा पाठ केल्यावर मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तसेच हनुमान हे श्रीरामांचा भक्त आहेत, त्यामुळे श्रीरामांची कृपा आपल्यावर होते. ज्या व्यक्तीवर हनुमानजीचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीवर सर्व देवदेवतांची कृपा होते. कधी कधी असं होतं की विनाकारण आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते, आपलं मन एखाद्या चिंतेने त्रस्त होतं. काही लोक एकटं कुठे जायचं असेल तर घाबरतात. यावेळी जर हनुमान चालीसाचा जर पाठ केला तर ही भीती नाहीशी होते. शास्त्रानुसार हनुमान चालीसाचे शंभर वेळा पाठ करावे. जर शंभर वेळा पाठ करणं शक्य नसेल तर कमीत कमी सात, अकरा किंवा एकवीस वेळा पाठ नक्की करावा. हनुमानजी विद्वान तसेच ज्ञानी आहेत, त्यामुळे मनापासून हनुमान चालीसाचे जर पाठ केले तर बुद्धी आणि कुशाग्रता प्राप्त होते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.